गंगा, बायांनो तुम्ही करू नका दंगा. मुलगी जन्मली गर्वाने सांगा, जुबाळे जुगे जो.
मुलगी जन्मली गर्वाने सांगा, जुबाळा जुरे जो.
दुसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रसाची लागेना सीमा. कन्या आहे हो माझीच प्रतिमा, जुबाळ जुजुरे जो.
कन्या आहे हो माझीच प्रतिमा, जुबाळा जुरे जो.
तिसऱ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाळीला सोन्याच्या बिंदल्या करा, जुबाळ जुग जो.
बाळीला सोन्याच्या बिंदल्या करा, जुबाळा जुरे जो.
चौथ्या दिवशी बोलली मीरा, गुढ्या तोरणे उभारा घरा. लेक उद्धरतसे सासर माहेरा, जुबाळे जुग जू.
लेक उद्धरतसे सासर माहेरा, जुबाळा जुरे जो.
पाचव्या दिवशी सटवी बोलली, लेकीची तुम्ही हे टाळी केली. जपा चांगली लेक माऊली, जुबाळे जुग जो.
जपा चांगली लेक माऊली, जुबाळा जुरे जो.
सहाव्या दिवशी सावित्री म्हणे, ऐका बायानो माझे सांगणे. शिकवा मुलीला मुलाप्रमाणे, जुबाळे जुग जो.
शिकवा मुलीला मुलाप्रमाणे, जुबाळा जुरे जो.
सातव्या दिवशी सांगे जिजाऊ, लेक झाली म्हणून नका ग भिऊ. निर्भय होऊनी लढायला शिकू, जुबाळे जुग जो.
निर्भय होऊनी लढायला शिकू, जुबाळा जुरे जो.
आठव्या दिवशी अहिल्या बोलली, मुलीच्या रूपात लक्ष्मी आली. जशी कमळाची कळी हो फुलली, जुबाळे जुग जो.
जशी कमळाची कळी हो फुलली, जुबाळा जुरे जो.
नवव्या दिवशी झाली नवलाई, कौतुक सांगते मुलीची आई. सुगंध पसरविल माझी ही जाई, जुबाळे जुग जो.
सुगंध पसरविली माझी ही जाई, जुबाळा जुरे जो.
दहाव्या दिवशी घडले काही, तेहतीस कोटी देव देवतांनी. नारीचा महिमा वर्णिला त्यांनी, जुबाळे जुग जो.
नारीचा महिमा त्यांनी जुबाळा जुरे जू.
अकराव्या दिवशी तयारी बारशाची, मामाची घाई पाळणा आणण्याची, सोनेरी पाळणा दोरी रेशमाची, सोनेरी पाळणा दोरी रेशमाची, जुबाळे जुग जू.
सोनेरी पाळणा दोरी रेशमाची जुबाळा जुरे जू.
बाराव्या दिवशी बाराशे केले, सर्व पाहुण्यांना आमंत्रण दिले, सचिना कुर्र केले जुबाळे जुग जू.
सचिना पूर्ण केले जुबाळा जुरे जू.
माग म्हणा की बाकीच्या माग बी म्हणे.
झालं की.